जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. डॉक्टर प्रवीण बोरा व रेकॉर्ड रूमचे कारभार सांभाळणारे कर्मचारी यांनी बनावट प्रमाणपत्र तयार करून दिल्याबद्दल कायदेशीर कारवाई होणे याबाबत सर्वपक्षीय आंदोलन जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रवीण बोरा व रेकॉर्ड रूम मधील कर्मचारी तसेच डॉक्टर VD Patil, लिपिक स्वप्नील चौधरी यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. सुप्रिया संदेश एकमोडे यांच्याकडून आर्थिक लोभापोटी MLC certificate MLC number 2880 दिनांक 4/8/2019 रोजी खोटे बनावट प्रमाणपत्र दिले होते व सफाई कर्मचारी मिलिंद पवार हा दलित समाजाचा असून त्यांच्यावर हेतूस पुरस्काराने सेवा समाप्त करण्याची कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. वास्तविक सदर प्रमाणपत्र डॉक्टर VD Patil प्रशासकीय अधिकारी लिपिक स्वप्नील चौधरी यांचा सहभाग असताना हे दोघे वरिष्ठ वर्गाचे असल्याने होणाऱ्या कायदेशीर कारवायातून यांना वगळण्यात यावे व डावलण्यात यावे याकरिता सर्वपक्षीय आंदोलन जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या गेटवर करण्यात आले होते. जिल्हा शासकीय रुग्णालयाचे CS Charudatta Shinde यांनी 15 ते 20 मिनिट थांबा, नंतर बोलतो असे सांगितल्याने सर्व पक्ष नेत्यांनी ठिय्या आंदोलन देखील केले. यावेळी युवा स्वाभिमान जिल्हाध्यक्ष संतोष शर्मा, महिला जिल्हाध्यक्ष राजलक्ष्मी पिल्ले, समाजसेविका लक्ष्मी ताटे, देवीदास सरकटे, मुस्ताक कुरेशी, आदेश पगारे, बाळासाहेब जगताप, इलोयास कय्यूम, शहा वृषभ शर्मा, दीपक डोके, निलेश शके, अलका नाडेकर, अनिता भोसले, मीना शार्दूल, शिला काटे, छकुली परदास तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Nashik जिल्हा रुग्णालयात आज सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलेले आहे. या दवाखान्यामध्ये बोगस सर्टिफिकेट बनवून लोकांचा गैरसमज करून कोणावरती कसा गुन्हा दाखल करायचा हे आज सिद्ध झालेले आहे. डॉक्टर बोरा, स्वप्नील चौधरी, VD Patil आणि रेकॉर्ड रूमचे कर्मचारी हे थोडे पैशासाठी कसे बोगस सर्टिफिकेट देतात याचा आज खुलासा झालेला आहे. आज सिव्हिल सर्जन यांनी 15 दिवसाचा वेळ दिला आहे आणि याच्यावरती एक समिती बसवण्यात आली आहे आणि कारवाई करून त्यांच्यावरती शोकॉजची नोटीस ताबडतोब काढण्यात आदेश दिलेले आहे. धन्यवाद.
याच्या पहिले निवेदन दिलं होतं, काय सांगायचं त्याच्या पहिले?
आम्हाला 8 दिवसाचा वेळ दिलेला होता पहिले, नंतर परत आम्ही येऊन भेटलो त्यांना, परत आम्हाला 4-5 दिवसाचा वेळ दिला, त्याच्यावरती काहीच आम्हाला आढळून आलं नाही, त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन करून त्यांचा निषेध केलेला आहे.
सर्व पक्ष इथं सर्वच पदाधिकारी आज उपस्थित राहून सिव्हिल सर्जन शिंदेसाहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जे बोगस सर्टिफिकेट ह्या सिव्हिलमध्ये सर्व बोगस कारभार चालू आहे. आपण बघतो बोगस सर्टिफिकेट, हे जे सिक्युरिटी गार्ड आहेत, जे पेशंट लोकांना मारझोड होती, इथे सर्व म्हणजे गुंडगिरीचं राज्य या सिव्हिल सर्जनच्या कार्यकिर्दीमध्ये चालू आहे. याच्यावर आळावा बसावा. जर 15 दिवसाचा आम्हाला त्यांनी कालावधी दिलेला आहे, जर ह्या 15 दिवसामध्ये जर न्याय नाही मिळाला तर आम्ही 50 ते 100 लोक इथे आत्मदहन करून शासनाला इशारा देऊ. आम्ही कुठल्याही प्रकारचे परमिशन न घेता आम्ही इथे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.